हिंदवी राज्य स्थापून, हिंदवी राज्य स्थापून मोठ्या हिमतीन शूर शिवाजीन, शूर शिवाजीन राज्याभिषेक समारंभ खास केला यथाविधी रायगड किल्ल्यास. ऐक शिवशाहीचा इतिहास,
जी जी ऐका शिवशाहीचा इतिहास जी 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 जी.
कोण मानित नाही कोणाला, देवाधिकाला, देश धर्माला, देश धर्माला. जुलूम जबरदस्ती अन्याय फार, असा भूमीवर वाढता भार, देवाला घ्यावा लागतो अवतार.
जी जी देवाला घ्यावा लागतो अवतार जी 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 जी.
या न्यायाने शहाजी राजे व जिजाईचे पोटी शिवावतार झाला. या शिवाजी बरोबर सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातील बाजी, तानाजी, येसाजी, सूर्याजी, फिरंगोजी सारखे मर्द मावळे स्वातंत्र्यासाठी देहाची कुर्बानी करण्यास तयार झाले आणि त्यांनी स्वराज्याचं बांधून तोरण प्रथम तोरण्याला गड किल्ले घेऊन स्वराज्याचा झेंडा फडकाला. पण आर्थिक प्रश्न महत्वाचा भासू लागला.
भासू लागला जी जी जी.
हिम्मत मर्दा तो मदत खुदा. याच वेळी विजापुराहून निघालेला कल्याण खजिना स्वराज्याच्या कल्याणाकरता लुटण्याचा सुयोग आला आणि या लुटीत शिवाजीचे वर्ण गुण किती, न्याय आणि नीती, सदाचार प्रीती, सदाचार प्रीती. कल्याण खजिन्याच्या लुटीत एक मान, तरुणीला भली रूपाची खान, पण तिच्या पुढे नमुनी मान, मानुनी तिला माते समान, परस्त्रीचा या केला बहुमान, असा शिवराय चारित्र्यवान.
जी जी असा शिवराय चारित्र्यवान जी जी जी.
विजापूरचा अफजल खान शिवाजीला करण्या हैराण, किंवा त्याचा घ्यावं या प्राण, पैजेचा विडा उचलून आला प्रतापगडावर जाण. पण त्या अब्दुल खानाला शिवाजी राजान, शिवाजी राजान कायमचा बसविला तिथंच कबर बांधून.
जी जी कबर बांधून जी जी जी.
मग फाजील सिद्धी आला, पन्हाळगडी बेडा टाकला, त्यातून शिवबा निसटला, विशाळगडी पोचता झाला, पोचता
झाला जी जी पोचता झाला जी.
मग दिल्ली होऊन तडफेन 40,000 फौज घेऊन आला मामा शाहिस्ते खान. आहा पुण्यामध्ये कडक शिस्तीन बैसाला तळ ठोकून, पण त्याला शिवाजी राजान अचानक रात्री गाठून घेतली बोटे कापून, जीवावरील संकट बोटावर भागवून शाहिस्ता पळाला फार पुणे सोडून.
जी जी पुणे सोडून जी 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 जी.
औरंगजेबाने आपला राजकारणी डाव खेळलेला, मुत्सदी व धोरणे असलेला मिर्झा राजा जयसिंगाला शिवाजीवर पाठवून दिला. त्यानं पुरंदर वेढीला, तोफांचा भडीमार केला, जोराचा हल्ला चढविला. शिवाजीनं अशा वेळेला जाणून भविष्य काला माघारी पाय घेतला. तडजोडीने किल्ले दिले गेले एकमेकाला, त्यामुळे मिर्झा राजा तो मानी शिवबाला.
बालाजी जी मानी शिव बालाजी जी जी.
शिवाजीचे नाव गाजले, शत्रू ही मित्र झाले. जसे पोथे पुराण आपुले तसे बायबल कुराण मानिले. कुराण
मानिले हाजी जी, कुराण मानिले हाजी जी.
शिवाजीची कीर्ती पसरली चौकडे बाली, सण नाही झाली दिल्लीपती औरंगजेब बादशाह. मिर्झा राजा जो दक्षिण भागात त्याच्या मार्फत शिवाजी राजास वाढदिवसाच्या निमित्ताने खास हिकमतीने बोलावून शिवबास नजर कैदेत ठेविले आग्र्यास.
जी नजर कैदेत ठेवले आग्र्यास जी जी जी.
पण शिवाजी ही शेराला सव्वा शेर होता. हातोहात फसवून जाळ्यातून सिंह बाहेर पडला. दिल्ली सम्राट थक्क झाला, म्हणे हे क्या हुआ अल्लाह
हो हा जी जी हे जी जी हे जी जी हे जी जी हे जी जी.
दिल्लीच्या बादशाची कायमची झोप उडवून शिवाजी महाराष्ट्रात आल्याची बातमी पसरतात विजापूरच्या आदिलशहाला परस्पर धक्का हा बसला. जशास तसे वागण्याला शिवाजीने विचार केला आणि तडजोडीने त्याला दिलेले किल्ले मोंगलाला पुन्हा फिरून सर करण्याचा प्रारंभ केला.
जी प्रारंभ केला जी जी जी.
30 वर्ष परकीय सत्तेशी सामना देऊन महाराष्ट्राचा मुलूख शिवाजीनं घेतला जिंकून. स्वराज्याचे स्वप्न साकार झाले मानून.
जी जी झाले म्हणून जी जी जी.
शिवाजीच्या राज्याभिषेकाला शास्त्र निपुण भारत भूला. आशा गागा भटाने आपला संपूर्ण पाठिंबा दिला सर्वाला. चार यवनी पातशाहीला शिवाजीनं सुरुंग लावला. असा मराठा राजा आपला छत्रपती झाला पाहिजे महाराष्ट्राला. ऐकून विरोधकांचा विरोध विरघळला.
जी विरोध विरघळला जी जी जी.
रायगडावर अष्टप्रधानांनी वैदिक ब्राह्मणांनी वेदोक्त मंत्राने अभिषेक केला शिवाजी राजास. विजापूर इंग्रज पोर्तुगीज खास आहा प्रतिनिधी हजर समारंभासजी.
जी प्रतिनिधी हजर समारंभात जी जी जी.
शिवशेख सुरू झाला, राज्याभिषेकाला अनाध्यानाला अशा शिवछत्रपती चरणात मुजरती वार करून समयात शाहीर पिराजी गातो कवनास.
शाहीर पिराजी गातो कवनास.